अहिल्यानगर जिल्ह्यातील अनेक भागांमध्ये यंदाचा खरीप हंगाम संकटात सापडलाय. मे महिना आणि जूनच्या सुरुवातीला झालेल्या पावसामुळे शेतकऱ्यांनी मोठ्या आशेने खरीप हंगामासाठी पेरण्या पूर्ण केल्या होत्या. मात्र मागील 15 दिवसांपासून पावसाने पूर्ण पाठ फिरवल्यामुळे पेरलेली बीजं उगवून वर आली असली तरी उगवलेली पिकं आता करपू लागली आहेत. जमिनीतील ओलीचा अंदाज घेत अनेक शेतकऱ्यांनी वेळेवर पेरण्या पूर्ण केल्या. पेरणीच्या वेळी जमिनीत पुरेशी आर्द्रता होती, त्यामुळे बीज उगवलंही. परंतु पावसाच्या खंडामुळे उगवलेली पिकं वाढ न होऊन थांबली आहेत. उत्तर अहिल्यानगरमधील अनेक भागात शेतात उगवलेली सोयाबीन, मूग, उडीद, कापूस आणि मका यांसारखी पिकं उन्हाच्या कडाक्यामुळे वाळत चालली आहेत. तर ज्या शेतकऱ्यांना पाणी उपलब्ध आहे ते वरच्या पाण्यावर पीक जगवण्याचा प्रयत्न करतात. Rahata तालुक्यात काही ठिकाणी परिस्थिती आणखी गंभीर दिसून येते आहे. येथे अनेक शेतकऱ्यांच्या शेतात उगवलेली सोयाबीन पिकं हुमणी आळीसारख्या रोगाच्या प्रादुर्भावाने ग्रासली आहेत. अनेक ठिकाणी सड पानांचा पिवळसरपणा आणि पाने गळण्याची लक्षणं दिसून येत असून काही शेतकरी तर उगवलेली पिकं नांगरून टाकत असल्याचं विदारक चित्र समोर आलं.
कनकुरी शिवारात आमचे क्षेत्र आहे. तर आम्ही पाऊस झाला, वल होती या हिशोबाने सोयाबीन पेरली, पण नंतर पाऊस न झाल्यामुळे त्याचा उतार कमी झाला. उतार कमी जाण्याचे कारण पाऊस कमी झाल्यामुळे उतार कमी झाला आणि पाणी नसल्यामुळे आम्हाला त्याला काही पाणी देता आले नाही आणि त्याच्यामुळे आम्ही आता ते त्याला रोग पण पडला हुमणी आळीचा आणि त्याच्यामुळे आता ते सोयाबीन मोडून टाकले आम्ही अशा प्रकारे. आता ती परत मोडून परत पाऊस झाल्यावर पेरावं लागेल आम्हाला, दुबार पेरणी करावं लागेल. आता खर्च साधारणतः आता नांगरणी डोंगरणी असा जर हिशोब केला तर एक एकराचा 5-6 हजार पर्यंत खर्च जातो. बी जर धरलं 7 ते 8 हजार एकरी खर्च येतो. आता हे दुबार पेरणीला परत बीचा खर्च वाढेल, मशागत वाढेल. नाही आता परत पाऊस नाही आला तर परत फेल जाऊ शकते ती.
राज्य सरकारनं पेरणीची घाई करू नये अशा सूचना शेतकऱ्यांना केल्या होत्या. मात्र तरीही काही शेतकऱ्यांनी ओलीच्या भरवशावर पेरण्या केल्या. सध्या पाऊस नसल्यानं जमिनीत ओल संपली आहे. परिस्थिती अशीच राहिल्यास दुबार पेरणी करण्याशिवाय शेतकऱ्यांना पर्याय उरणार नाही. मात्र दुबार पेरणी म्हणजे दुप्पट खर्च आणि दुप्पट जोखीम. यामुळे शेतकरी वर्ग आर्थिकदृष्ट्या अजूनच अडचणीत सापडण्याची शक्यता वर्तवली जाते. तर हवामान विभागाने व्यक्त केलेली हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता शेतकऱ्यांसाठी एकमेव आशेचा किरण ठरत असून चिंता कायम आहे. मनीष दवंगे, SP 24 Taas, Nandurkhi, Rahata.